ज्या ज्या योद्ध्यांनी आपलं योगदान दिलं त्या सगळ्या योद्ध्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आज आपण करत आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले भारतीय जनता पक्षाचे खूप ज्येष्ठ आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय गुरुनाथजी कुलकर्णी, आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष, श्रमजीवी संघटना समर्थन विधायक संसद अशा अनेक संस्थांचे संस्थापक, माझे प्रेरणास्थान, माझे वडील सन्माननीय विवेकभाऊ पंडित, आपल्या पालघरचे लोकप्रिय खासदार सन्माननीय हेमंतजी सवरा, या मंचावरती उपस्थित ज्यांनी आपल्या आणीबाणीच्या काळामध्ये आणीबाणीचा विरोध करून स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी योगदान दिलं. आणि मला प्रचंड अभिमान आहे की अशा आईच्या पोटी माझा जन्म झाला, जिने स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्यासाठी, स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी तीन महिने तुरुंगवास भोगला, अशी माझी आई. आणि तिची स्वतःचीच ओळख आहे, मी तिची मुलगी अशी खरं ओळख करून द्यायला पाहिजे, अशी विद्युलता ताई पंडित, सन्माननीय शेखरदादा धुरी, सन्माननीय रमेशदादा पै, सन्माननीय श्याम पाटकर काका, काकाच श्याम काका काकाच माझ्या तोंडात येतं नेहमी, सन्माननीय प्रभाकरजी घरत, सन्माननीय जोगेंद्र प्रसाद प्रभाकरजी म्हात्रे, सन्माननीय जोगेंद्र प्रसाद चौबेजी, भारतीय जनता पक्षाच्या वसई विरार जिल्ह्याच्या नवनियुक्त तडफदार अशा जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील, वसई विरार जिल्ह्याचे माजी अध्यक्ष महेंद्र भाऊ, यशस्वी जिल्हा अध्यक्ष, कारण त्यांच्या नेतृत्वामध्ये लोकसभा जिंकली आणि दोन्ही विधानसभा जिंकल्या. सन्माननीय व्यासपीठ इथे उपस्थित सर्व, मी परत परत उल्लेख करते की वसईचे आणीबाणीच्या काळामधले योद्धे आणि इथे त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या सगळ्या भावांनो आणि बहिणींनो, तुमचा सर्वप्रथम मी आभार मानते. खरं आभार प्रदर्शन हे सगळ्यात शेवटी होतं, पण वसईची लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. रघुनाथजी, आपले आभार मानते की तुम्ही इतक्या लांबून इथे आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलात.
आणि आज खरोखर एक आगळा वेगळा सोहळा या वसईमध्ये होतोय. इथे जर आपण बघितलं समोर तर इथे हे जे सगळे योद्धे बसलेले आहेत हे सगळ्या पक्षाचे, त्या काळात आंदोलनात गेलेले, मग ते भारतीय जनता पक्षाचे असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे असतील, जनता दलाचे असतील, राष्ट्रीय सेवा दलाचे असतील, सगळ्या पक्षाचे, पण ज्या ज्यांचं आपल्या देशावरती प्रेम आहे, ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या घरादाराची राख रांगोळी करून जे ब्रिटिशांविरोधी लढले आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी फासावरती गेले, प्रसंगी गोळ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेले, असा सगळा संघर्ष करून एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण ते स्वातंत्र्य एकोणीसशे पंच्याहत्तर साली पुन्हा एकदा आपल्या देशाला पारतंत्र्यामध्ये टाकण्याचं काम त्यावेळच्या तत्कालीन सरकारमार्फत झालं आणि त्याचा विरोध तुम्ही सगळे इथे बसलेल्यांनी केला, म्हणून आज आम्ही, आमची पिढी आज या स्वातंत्र्याचा उपभोग घेतेय. आणि त्यासाठी तुमचा सर्वांचा सन्मान करत असताना तुमचा सन्मान करणं म्हणजे आमचा सन्मान आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन खरं तर आम्हाला सन्मानित केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. आणि आणीबाणी का लादली गेली, आणीबाणीमध्ये काय झालं, कशा प्रकारे तुम्ही विरोध केला, हे पुढच्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे, आताच्या पिढीला स्वातंत्र्याची किंमत कळली पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि मी मला खरंच आज खूप आनंद होतोय की इतक्या सगळ्या सन्माननीय व्यक्ती आपल्या सोबत उभे आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांचं मार्गदर्शन संपेपर्यंत कुणीही हा हॉल सोडू नये आणि त्यांचं मौल्यवान मार्गदर्शन आपण सगळ्यांनी ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.